बघा, एका संख्येचे सहा पूर्णांक एक छेद चार टक्के म्हणजे अठ्ठेचाळीस, तर ती संख्या. लक्ष द्या, एका संख्येचे सहा पूर्णांक एक छेद चार टक्के म्हणजे अठ्ठेचाळीस, तर ती संख्या कोणती? प्रश्न एकचलपदे या घटकातील सोडवायचा कसा सर? मित्रांनो, एक संख्या एक संख्या यक्स समजू. ओके, आता मांडणी लक्षात घ्या. यक्स समजलेल्या संख्येचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, चाचीचे ही पद सोडत असताना आपण गुणाकार करत असतो. यक्स समजलेल्या संख्येचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह सहा पूर्णांक एक छेद चार टक्के म्हणजे अठ्ठेचाळीस असं गणित म्हणते. ही झाली मांडणी. लक्ष द्या, यक्स गुणिला सहा पूर्णांक एक छेद चार टक्के बराबर अठ्ठेचाळीस. ओके, आता इथं लक्षात घ्यावयाचा भाग सहा पूर्णांक एक छेद चार पूर्णांक युक्त अपूर्णांक याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, जसं की चार गुणिला सहा, त्यामध्ये अंश मिळवणे आणि छेद छेदस्थानी जसाच्या तसा. आता सहा चूक चोवीस आणि एक पंचवीस छेदस्थानी चार, हे झालं अंशाधिक रूपांतरण. कशाचं? या सहा पूर्णांक एक छेद चारचं. ओके, यक्स गुणिला पंचवीस छेद चार हे टक्के, अशा पद्धतीचं या सहा पूर्णांक एक छेद चार टक्क्याचं रूपांतरण अंशाधिक रूपात बराबर समोर अठ्ठेचाळीस. ओके, आता यक्स गुणिला पंचवीस छेद चार टक्के मांडायचे कसे? बघा, पंचवीस छेदस्थानी चार टक्के म्हणून इथं पंचवीस छेद चारला भागीला शंभर घ्यावे लागतात किंवा गुणिला अंशस्थानी एक आणि छेदस्थानी शंभर, अशा पद्धतीची मांडणी केली तरीसुद्धा चालते. ओके, गुणिला एक छेदस्थानी शंभर म्हणजेच पंचवीस छेद चार भागीला शंभर. ओके, समोर हे अठ्ठेचाळीस. आता बघा पंचवीस चूक शंभर, यक्स गुणिला इथं एकनं भाग गेला, एक गुणिला एक एक आणि चार गुणिला चार सोळा, समोर अठ्ठेचाळीस. हे यक्स एक सोबत गुणिला आहेत. हा गुणाकार यक्स छेदस्थानी सोळा समोर अठ्ठेचाळीस, यक्सला एकटं करा, अठ्ठेचाळीसकडे जाताना सोळा भागीला असलेले गुणिला मांडा आणि हा भाग हा गुणाकार यक्स बराबर सातशे अडुसष्ट एवढा येतो. यक्स म्हणजे ती संख्या किंवा एक संख्या यासाठी गृहीत धरलेलं चलपद. ती संख्या कोणती मित्रांनो? सातशे अडुसष्ट हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीची अनेक प्रश्न बघायचे असतील, अभ्यासायचे असतील तर एकचलपदे ही माझी प्लेलिस्ट जरूर बघा. ओके.